बिहारच्या महिलांना दहा हजार दिले, आता मराठवाड्यातील लाडक्या बहिणींना सहा महिन्यांचे हप्ते एकत्र द्या, उद्धव ठाकरे यांची मागणी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता मदतीची गरज आहे, पण केंद्र सरकार त्यावर काही करत नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्याने मोदी येतील आणि काहीतरी थातुरमातुर घोषणा करतील. बिहारमध्ये निवडणुका असल्याने मोदींनी तिथल्या महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये दिले. आता मराठवाड्यातील लाडक्या बहिणींना एकत्रितपणे सहा हप्ते मदत म्हणून द्यावे, असं आवाहन उद्धव ठाकरे यांनी केलंय. पुण्यातील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे बोलत होते. मराठवाड्यात पूरस्थिती गंभीर आहे, त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना, लोकांना मदतीची गरज आहे, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते म्हणाले, सत्ता असो किंवा नसो, आम्ही तुमच्या मदतीसाठी आहोत. ज्या परिस्थितीत मराठवाड्यातील शेतकरी संपत आहे त्यावेळी त्यांना मदत करणं आवश्यक आहे. विधानसभेच्या आधी लाडकी बहीण लाभार्थ्यांच्या खात्यात दोन तीन महिन्यांचे हप्ते देण्यात आले, मग आता सहा महिन्यांचे हप्ते एकत्र द्या. आता पूरस्थितीमध्ये लाडक्या बहिणींना गरज आहे. बिहारच्या महिलांच्या खात्यात मोदींनी दहा हजार रुपये टाकले, त्या ठिकाणी निवडणुका आहेत म्हणून त्यांनी हे केलंय. मग महाराष्ट्राला मदत का केली जात नाही, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे.
मदतीचा हात देत नाही. या पार्श्वभूमीवरती आपलं काय?
नाही, अगदी हा सध्याचा खूप अस्वस्थ करणारा विषय आहे. आणि म्हणून आता तुम्ही जो विचारला ना प्रश्न, कुठे राजकारण का गजकारण, हे आपल्याला कळतच नाही. राजकारण म्हणजे केवळ राजकारण म्हणजे काय, तर मला सत्ता पाहिजे, पण ती जनतेची सेवा करायला. जसं मी मुख्यमंत्री होतो तेव्हा दुर्दैवाने संपूर्ण जगात कोरोनासारखं संकट आलं, माझ्या परीने मी काम करण्याचा प्रयत्न केला, कितपत यशस्वी ठरलो तुम्ही सांगू शकता, मला कल्पना नाही, कारण मी माझ्या मला जेवढं कळलं, मला मी जेवढं करू शकतो मी करू शकलो. त्याही काळामध्ये कोणीही न मागता मी शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करून दाखवली होती. मी दहा रुपयामध्ये शिवभोजन होतं ते त्या कोरोनाच्या काळात मला वाटतं काही वेळेला मोफत पण दिलं होतं, काही रुपयात पाच रुपयात दिलं होतं. शेतकऱ्यांना भरघोस मदत, कारण दोन वेळेला एकदा तोक्ते आलं, एकदा निसर्ग आलं, त्याच्यानंतर आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पूर आला होता, तेव्हा नुसती कागदावरती नाही, मदत त्याच्या हातात मी पोचवली होती. शेतकऱ्यांना कालबद्ध स्वरूपात मी कर्जमुक्त केलं होतं केलं होतं. आता आताचं जे सरकार आहे हे परत तेच सांगतो, भाजपला सरकार चालवता येत नाही, नाहीतर त्यांनी आतापर्यंत त्यांनी सतरा साली दिलेली कर्ज माफी अजून चालू आहे आणि मी केलेली ती मी पूर्ण करून झालं. त्याच्यात एकच गोष्ट राहिली होती जी मी सुरुवात केली होती, कोरोनामुळे करू शकलो नव्हतो, ते म्हणजे नियमित कर्ज परतफेड करणाऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर राशी. साहजिकच आहे, कोरोनाच्या संकटात अर्थचक्र गडबडलं होतं, पण त्याही वेळेला शेतकऱ्यांनी अर्थचक्र सांभाळलं होतं आपलं, म्हणजे हे शेतकऱ्यांचे उपकार आहेत आपल्यावर. मी सुरुवात केली आणि याही हे यांच्या राशी घेऊन पळाले. तर आता मला असं वाटतं की मी हे परवा बोललोय की नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान, त्यांनी बिहारमध्ये निवडणुका तोंडावर आहेत म्हणून महिला किती महिला पंच्याहत्तर लाख पंच्याहत्तर लाख महिलांच्या अकाउंटमध्ये दहा दहा हजार रुपये हे केंद्रातनं टाकले. कुठे आला होता प्रस्ताव?
म्हणजे मी बिहारला देण्याबद्दल माझ्या माझी पोटदुखी नाहीये, पण अडचणीत असणाऱ्या लोकांना, तुम्ही अडचणीत आहात म्हणून तुम्ही मदत करताय. जनता अडचणीत असताना मदत करणारं सरकार आम्हाला पाहिजे. सरकार अडचणीत येऊ यायला पाहिजे किंवा सरकार अडचणीत आहे म्हणून मदत करणारं सरकार नको आहे आम्हाला.
Bureau report, S B N Marathi, Pune.